तर ते अजित पवार असं म्हणाले की मला मुख्यमंत्री व्हायचं, योगच येत नाही.
पण कधीतरी होईल.
काय तुमचं ऑब्जेक्शन काय आहे?
नाही, असं म्हणाले की मला काय वाटतं?
तुमचं
आमचं ऑब्जेक्शन काही नाही. तुमचा
नाही, मी विचारतोय की
शुभेच्छा आहे का त्यांना?
शुभेच्छा आहे, ऑब्जेक्शन आहे.
अर्थात ज्याला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे त्याला शुभेच्छा द्यायला काय, शेवटी राजकारण हे खुल्या मनाने करायचं असतं. त्यामुळं त्यांना या आता 5 वर्ष तर आमचा कोणाचा विषय नाही. या 5 वर्षात Devendra Fadnavis, Eknath Shinde आणि अजितदादा हे तिघं तिन्ही पक्षाचे प्रमुख आहेत. त्या तिघातल्या याच्यात संधी त्यांना मिळाली तर त्याचा आनंद आमच्यावर त्यांनी अनेक वर्ष काम केले म्हणून आम्हाला होणारच, का नाही होणार?
अजितदादा शरद पवारांच्या भेटीवर बरंच अंदाज लावले गेले, लोक एकत्रित येतील.
ते तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे ना, मला गरीबाला का विचारताय?
म्हणजे काय वाटतंय?
पक्ष एकत्र येतील म्हणून प्रदेशाध्यक्षांना मनही दोघी पक्ष एकत्र.
नाही, असं आहे की आता ते रयत शिक्षण संस्थेला मीटिंग झाली, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला मीटिंग झाली. ही मीटिंग त्या संस्थेत दोघं काम करतायत. संस्थेच्या मीटिंग होताना त्याला राजकीय अर्थ देण्याची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
पण दोघं स्वतंत्र भेट.
आणि कौटुंबिक कुठला कार्यक्रम झाला असेल तर तो त्यांच्या घरातला कार्यक्रम आहे, त्यामुळे त्याला राजकीय फारसा अर्थ देण्याची काय आवश्यकता आहे असं मला नाही वाटत.